हसरे तारे हसता, पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे. घरात हसरे तारे असता, पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे. छकुल्यांची ग प्रशांत वदने, छकुल्यांची ग प्रशांत वदने, गोड गुलाबी गाली हसणे, छकुल्यांची ग प्रशांत वदने, गोड गुलाबी गाली हसणे. अमृत त्यांच्या ओटी असता, कशास मधुघट हवा गडे. अमृत त्यांच्या ओटी असता, कशास मधुघट हवा गडे. मी पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे. गोकुळ येथे गोविंदाचे, आ गोकुळ येथे गोविंदाचे, झरे वाहती शांती सुखाचे. गोकुळ येथे गोविंदाचे, झरे वाहती शांती सुखाचे. वैभव पाहुनी मम सदनीचे, ढगा आड ग चंद्र दडे. वैभव पाहुनी मम सदनीचे, ढगा आड ग चंद्र दडे. मी पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे. घरात हसरे तारे असता, पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे.